आहे. तर आपण भिजलेला आहे बघा, पूर्ण पाणी आहे, त्याच्यामुळे हय थोडासा भात ठेवलेला आता झुडुका. आणि हे बघा हे सगळा चिकचिकीत झाला. आणि हय पण एक कोपरो हा बघा होय. आणि आता या जर सुकला जरी जास्त सुकवला तरी त्याचा पूर्ण भात गळताला. खंय गेलो. हा मित्रांनो, काय मग सगळ्या बरा मा तू चल पुढे. हा मित्रांनो, काय मग सगळ्या बरा मा. तर आज आम्ही इलो होते म्हणजे मळ्यात. तर दोन तीन दिवस झाले खूप पाऊस पडता, त्याच्यामुळे आम्ही जरा कापलेलो, म्हणजे जास्त नाही, एकच कोपरं कापलो, त्या थोडासा भिजला. आणि खूप लोकांचा काय काय घातलेलं आम्ही दाखवतोय आता. सुकत घातलेला होता, तर मग खूप पाऊस पिलो आणि नंतर कमीच जाऊक नाही, त्याच्यामुळे गोळा बिळा करूचा राहूला. आणि खूप सारा भिजला कोणता कोणता भात, परत कोणता कोणता ठेवलेला, आमचा पण झाकून ठेवलेला झोडूचा खूप सारा, तर त्या झाकून ठेवलेला, पण ज्यांचा ज्यांचा कापून सुकत घातलेला होता त्यांचा भिजला खूप म्हणजे. तर हां ह्या बघा, ह्या बघा हय हयना पूर्ण सुकत घातलेला बघा, हयना एवढा सगळा सुकत, तर बघा त्या सगळा सुकत घातलेला आता बघा, ह्या सगळ्या जा आता तर पूर्ण भिजलेला आता आता ते पाणी नाही म्हणून. आणि हय थोडंसं पाणी आहे, तर सगळा पाणी ह्या साईडीक जाता म्हणून, पण हय भिजलेला सगळा आता. आणि त्या बघा त्या साईडीक ह्याच्या त्या साईडीक होता बघा, थंय सगळा सुकत घातलेला, पूर्ण सगळा सुकत घातलेला कापून, तर पूर्ण भिजलेला असा. तर जोपर्यंत आता ह्या येणार नाही, म्हणजे जोपर्यंत पाऊस थांबणार नाही तोपर्यंत गोळा करून गावाचा नाही. आणि भिजलेला असताना जर गोळा केलं तर लवकरच झुडूक व्हायला, नाही तर सगळ्या खरा म्हणजे कोंब येतले त्याका लवकर. तर खूप सारा घातलेला सुकत. तर आम्ही आणखी जाऊया पुढे, थंय बघूया खंय खंय अजून भिजलेला आता. असं शकता बघा थंय ना थंय ना पूर्ण हयपर्यंत असा सुकत घातलेला आता बघा, थंय ना वायच वायच म्हणजे तसे खूप घातलेला सुकत, थंय ना दिसणार नाही. तर आम्ही येताना बघूया की जाऊ गावला तर जाऊया. आणि आता आम्ही ह्या साईडीक जाऊया, ह्या साईडीक कोणता कोणता भात आता खंय खंय सुकत दिसता काय बघूया आधी. अजिबात नव्हता आता, आता सगळा डबके झालेले आहेत पूर्ण बघा. हय पण वायसो चिखल झालो, पण सुकत घातलेला पूर्ण खालीपर्यंत आपण भिजलेला I think. हे बघा हय पण सुकत घातलेला, वरपर्यंत सुकत घातलेला, आता पण भिजलेला I think. नाही तर सुका होय म्हणून सुकत घातलेला, आणि इतक्या कोण नाही सुकत घालूचा. तर हे बघा हय पण हा, आणि हय सगळा पाणी आहे.
आणि हे बघा हय खळा केलेला ता पण भिजलेला आहे बघा, पूर्ण पाणी आहे त्याच्यामुळे हय थोडासा भात ठेवलेला आता झोडूका गावाचा नाही तोपर्यंत ह्या सुकत नाही तोपर्यंत. हे बघा आणि हे बघा हे सगळा चिकचिकीत झाला. आणि हय पण एक कोपरो हा बघा होय. आणि आता या जर सुकला जरी जास्त सुकवला तरी त्याचा पूर्ण भात गळताला. परत हे बघा थंय होता आणि परत ह्या साईडीक हे बघा हय पूर्ण सुकत घातलेला थोडासा. परत हे बघा थंय सुकत आणि वरती वरच्या साईडीक सगळा सुकत घातलेला आता बघा. हे बघा हय सगळा सुकत आणि थंय सगळा पूर्ण सुकत घातलेला आता पूर्ण भिजलेला आता. हे बघा हय तुमका म्हणजे वेगळा दिसता, पण आता पाऊस सकाळपासून जरा सो कमी आहे, तरी दुपारी लागलो आणि त्याच्यात तरी पण आता जरा पाणी हय रवना नाही, त्याच्यामुळे एक चांगला म्हणजे मुरत जाता लगेच, जास्त रवत नाही, खालच्या साईडीक जाता पाणी. हे बघा थंय पण सुकत घातलेला होता, ता पण भिजलेला. आणि थंय आता काहीतरी काम करतात ते बघा, भात बीत भिजता कामा नये म्हणून नीट ठेवतात. सॉरी चला. हे बघा हय पण त्या सुकत ह्या करून ठेवलेला आता कापून ठेवलेला आता त्या झोडूचा आता. आणि आता बघा थंय आपण जाऊया आता, आम्ही आता वरती जाऊया, आमच्याकडे बघूया काय झालं आता. ह्या बघा, हे बघा असा भात घळता सगळा. हे बघा हय घळलेला भात, हय वायसक बघा. आणि हय पण सुकत घातलेला आता भिजलेला आहे बघा. हे बघा आणि थंय I think झाकून ठेवलेला आता जोपर्यंत खळा बिळा सुकत नाही, नाहीतर खाली सगळा करार टाकून ह्या करूचा लागतला, झोडूचा लागतला. हे बघा भिजलेला आहे हा. हे बघा ह्या भिजलेला आहे सगळा, पण आता हिंबार लागला वाईट दुपारी, त्याच्यामुळे सुकला थोडासा. तरी पण खाल खालच्या साईडीन जा असा ह्याचा त्या सगळा वला असतला तरी पण आता बघा म्हणताना आपण सु ह्या केलेला कापलेला आता बघा वरपर्यंत आपण भिजलेला. आता लवकर सुकला तर, नाहीतर मग परत एकदा दोनदा तीनदा पाऊस लागलो, सुकला परत भिजला आणि नंतर मग परत सुकला असा झाला आणि नंतर मग उकलूक गेले तर आता पूर्ण घळताला भात. हे बघा आणि लेटर असत काही ना ते बांधले ना ते बघा. आणि सगळी ढोरा बिरा आतमध्ये जातले, त्याच्यामुळे आम्ही आता ह्याच्यावरनं उडी घालूया. चला.
हे बघा उडी घातलाय मी. आणि हा आमचा झाकून ठेवलेला असा काय एकदम गोळा करून. आणि माहिती आहे भेटलेला आहे खळा व्हायचा आणि पाणी तसं जाऊक नाही आतमध्ये, पण ह्या भिजलेला आहे. ह्या आता सुका होया पूर्ण व्हायच. चारो हा मशीन गाणे गायतो कापून इलो आहे बघा, दादान घातलेले आणि कधी आणि आता इलो हा. आणि आम्ही माडा नारळ सोडू गेलो गावतात काय बघूया. पाणी अजिबात नव्हता, म्हणजे हय एवढाच होता, तर आता पूर्ण व्हावा कऊ लागला पाणी. ह्या साईडीक खूप पाणी येईल हो का. तर तर आम्ही चाललो आता घरात. थोडा उशीर बघलो तर नारळ बिरळ शोधलं आणि एकदम तटे पुढे जाऊ नाही तर पुढे पण कोणता कोणता होता. तर आम्ही आता चाललो घरात. तर तुमका जर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला पाणी साचला ह्या ठिकाणी, पण हय लवकर कापल्यानी आणि हय उभ्या असतात बघा, त्यामुळे काही नाही. जर आता पडला खूप दिवस राहिला तर मग खराब होता. फुला सूर्यफुलं नाही ती पण वेगळी फुलं असतात, पण भारी आहेत हे बघा. आता आमच्याकडे एवढे सगळ्या जणांनी लावले नाहीत. हे बघा मोठे फुलतात बघा, हे पण लावलेले आहेत आणि हे पण पूर्ण हे अडकत.